अविश्वसनीय, तूर्तास एवढेच. हे ट्विट राज ठाकरेंनी विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर केला होता. आपल्याला सर्वांना माहिती आहे की आत्ताच झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत राज ठाकरेच्या पक्षाला भोपळा सुद्धा फोडता आला नाही. मागच्या वेळेस त्यांचा एक आमदार होता, यावेळेस मात्र त्यांच्याकडे एक सुद्धा आमदार नाही. विधानसभेत त्यांचं कुठलंही संख्याबळ नाही. हा जो त्यांचा पराभव झाला याच्यानंतर राज ठाकरे कसे बाउन्स बॅक करतात, लोकांसमोर पुढे कधी येतात आणि आल्यावर पहिला त्यांचा स्टँड काय असतो याच्याबद्दल सगळ्यांनाच उत्सुकता होती आणि ती उत्सुकता आता संपलेली आहे. कारण राज ठाकरे लोकांसमोर आले, त्यांनी आपली मतं मांडली, ते नेमकं काय म्हणाले आणि यातून मनसे पुढे कुठे जाईल ह्याच्याबद्दल आपला काय अंदाज आहे हा आज आपण मांडूया. नमस्कार, मी आकाश खानके आणि तुम्ही पाहताय Just Politics. Raj Thackeray यांनी मुंबईमध्ये एक भाषण केलं ज्याच्यात त्यांनी मनसेच्या पदाधिकाऱ्यांना संबोधलं. यामध्ये सर्वांना उत्सुकता होती की ते कुणाला वर निशाणा साधतात, काय बोलतात याच्याकडे सर्वांनी लक्ष ठेवून होते. आणि यावेळेस बोलताना मात्र राज ठाकरेंनी परत एकदा भाजपवर निशाणा साधलेला आहे. त्यांनी हे क्लिअर केलेलं आहे की कुठेतरी ते भाजप बरोबर युती करण्याच्या मूडमध्ये नाहीये. असं म्हटलं जात होतं की येणाऱ्या बीएमसी म्हणजेच बृहन्मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन इलेक्शनमध्ये किंवा महाराष्ट्रातल्या बाकीच्या लोकल बॉडी इलेक्शनमध्ये मनसे आणि भाजप कुठेतरी एकत्र दिसतील, पण त्यांच्या पहिल्याच भाषणात त्यांनी हे क्लिअर केलेलं आहे की त्यांचं भाजपबरोबर जुळवून घेण्याचा कोणताही मूड नाहीये. राज ठाकरे कायम भूमिका बदलतात, हे जे त्यांच्यावर एक ॲलिगेशन लागतं, एक आरोप लागतो, याच्यावर त्यांनी स्पष्टीकरण दिलं आणि आपल्या पदाधिकाऱ्यांना हे पटवून देण्याचा पूर्ण प्रयत्न केला की भूमिका मी बदलत नाही तर बाकीचे राजकीय पक्ष बदलतात, ते कसे बदलतात याच्यावर देखील त्यांनी भाष्य केलं. मेहबूबा मुफ्ती बरोबर भाजप कसं जाऊन बसलं, महाविकास आघाडी कशी बनली, या सर्वांबद्दल ते बोलले. थोडक्यात काय तर त्यांनी सर्वच राजकीय पक्षांवर निशाणा साधला, जसं ते दरवेळेस करतात. म्हणजेच त्यांनी कोणत्याही पक्षाबरोबर आपली युती होईल असा कोणताही ऑप्शन सध्या तरी ओपन ठेवलेला नाहीये. मग यातून हा प्रश्न निर्माण होतो की मग राज ठाकरे एकटे कसे लढतील? आतापर्यंत एकटं लढून त्यांना यातून यश तर मिळालं नाही, पण यातून एक गोष्ट दिसली की त्यांनी परत एकदा मराठी माणूस आणि हिंदुत्व हे मुद्दे उचलून धरले. त्यांनी परत त्यांच्या भाषणात हे सांगितलं लोकांना की मराठी माणसाला त्याचा हक्क मिळाला पाहिजे, हिंदुत्व टिकलं पाहिजे, नोकऱ्या मिळायला पाहिजेत मुलांना. थोडक्यात काय तर राज ठाकरेंनी आपली लाईन कुठेही बदलली नाहीये. आपण पहिल्यांदा असं म्हणू शकतो ठामपणे की त्यांनी भूमिका देखील बदलली नाहीये. कारण जर आता ते भाजपबरोबर गेले असते तर त्यांनी भूमिका बदलली असं म्हणता आलं असतं, पण तसं झालेलं नाही. त्यामुळे येत्या बीएमसी इलेक्शन्समध्ये ते काय कसं परफॉर्म करतात किंवा अजून कोणते मुद्दे उचलतात याच्याकडे आपण लक्ष ठेवून असू. एक मात्र नक्की राज ठाकरे ऍक्शन मोडमध्ये आलेले आहेत. तुम्हाला आमचे व्हिडिओज कसे वाटतात हे आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.